The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
यावं तो दुसऱ्याच्या घरात जन्माला यावं, ही भूमिका जर आम्ही तुम्ही सर्वांनीच घेतली तर मात्र हे असे प्रसंग सातत्याने येतात, हे आपल्या या निमित्ताने निदर्शनास आले. राजकारणी लोकांना बोलणं तसं फार सोपं आहे, परंतु आमच्या पण काही अडचणी असतात. आम्हाला सुद्धा सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं असतं. एखादा चुकत असेल तर त्याला तू परत अशी गोष्ट करू नकोस किंवा करत असेल तर त्यामुळे मी पुन्हा एकदा इथं नमूद करतो प्रशासनाला की आपण तुमच्या परीनं हे प्रशासनाची एक जरब या नागरिकांच्या वरती किंवा हे गुंडगिरी किंवा तसे वागणाऱ्या लोकांच्या वरती असलीच पाहिजे. त्याच्या बरोबरीनं तुम्हाला अनेक एलिमेंट्स माहीत असतात छोटे मोठे, कोण कसा वागतोय, कोण काय करतोय, कोण काय विकतोय, कोण काय खातोय, कोण काय देतोय, कुठून येतं, काय येतं, या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत असतात. जर तुम्हाला माहीत असतील आणि जर त्याला तुम्ही दुर्लक्षित करत असाल, किंबहुना जरी मी म्हटलो की आम्ही याच्यात भाग घेत नसलो तरी आमच्यातला कोण जर भाग घेत असला तरी ह्या गोष्टी तुम्ही निदर्शनास आणल्या पाहिजेत. आणि जोपर्यंत तुम्ही अशी भूमिका घेत नाही तोपर्यंत आम्हाला सगळ्यांना समजणार नाही की ह्याच्या पाठीमागे नेमकं घडवतंय कोण, हे आम्हाला सुद्धा समजणार नाही. आज इथं चौकात येत असताना आम्हाला अभिमान वाटला नाही तर आम्हाला लाज वाटली की आजपर्यंत आम्ही चौकामध्ये आलो ते चांगल्या चांगल्या गोष्टीशी पाठबळ किंवा पाठीशी राहण्यासाठी आलो. अनेक वेळा प्रशासनाच्या पाठीशी सुद्धा राहण्याच्या पद्धतीनं जात आहे, तो कुणाचा आहे, कोण त्याला पाठबळ देतंय का, या गोष्टीची शहानिशा करूया. मात्र ह्या विट्याला पुन्हा एकदा शांतताप्रिय, सृजनशील आणि चांगलं शहर किंवा हा परिसर आपला खानापूर तालुका जो या निमित्तानं जो प्रसिद्ध आहे की एकत्रीकरणासाठी, त्या पद्धतीची भूमिका सगळ्यांनी घेऊया. ही भूमिका या निमित्तानं मी मांडतो. प्रसादचा जीव वाचला खरं तर मी त्या ताईंचं या निमित्तानं आभार मानेन, धन्यवाद देईन की महिला असून सुद्धा अगदी रणरागिणी म्हणून ती त्याची तिथं उभा राहिली आणि तिच्यामुळं खरं तर प्रसाददादाचा जीव वाचला. प्रसादला लवकर बरं होईल, पण ज्यांनी त्याला तो भ्याड हल्ला केलाय त्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई झालीच पाहिजे. आणि आमची जी भूमिका आहे ती सर्वांना बरोबर घेऊन जायची भूमिका या निमित्तानं आम्ही इथं मांडतो. धन्यवाद.
त्या भ्याड हल्ल्याच्या निषेधाकरता आणि पोलिसांना निवेदन देण्याकरता आणि आरोपीवरच्या वर कठोर कारवाई होण्यासाठी आज आपण सर्व जिल्ह्यातील पत्रकार, तालुक्यातील पत्रकार, सामाजिक संघटना इथं जमा झालो आहेत. प्रथमतः सर्वांचे मी आभार मानतो की सर्वजण इथं उपस्थित राहिले एक चांगल्या विषयासाठी. सर्व राजकीय पक्ष इथं आवर्जून आले आणि सर्व राजकीय आपली भूमिका इथं स्पष्ट केली. मुळात विट्यामध्ये जे वाढलेली गुन्हेगारी आहे याच्या मागे जर का विट्याचे बघता, सोनेरी शहर बघता, यामध्ये जर बारीक विचार केला तर या माग सर्व भूमाफियाचा फार मोठा हात आहे. यामध्ये हे जे काय आता जे हल्लाखोर होते, हे हल्लेखोर हे फक्त एक बुरटे आहेत, एक दोन पैशावर आणि दारूवर काम करणारे लोक आहेत. पण त्यांच्या मागे उभा राहणारे हे सावंत सारखे आणि चोथेसारखे दोन माणसं आहेत, सागर चोथे आणि याच्यात या दोन माणसं आहेत. यांना आपण म्हणतोय की हे मुख्य आरोपी आहेत, हे मास्टर माइंड आहेत. आजच्या घडीला हे जरी मास्टर माइंड दिसत असले तरी यांचे आका कुठं बसलेत इथपर्यंत पोलिसांचा तपास जाणं गरजेचं आहे. कारण यामध्ये जे लोक हल्लेखोर आहेत, जे ज्या नशेत राहतात आणि जे नशेत वागतात त्यांना नशात ठेवण्याचं काम या दोघांच्या मार्फत किंवा अशा लोकांच्या मार्फत केलं जातं आणि यांचा वापर हे भूमाफिया करतात. हा महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे या भूमाफियाच्या मार्फत हे जे टोळी पोचली जाते आणि त्यांच्या खालचे जे गुंड पोचले जाते त्यांना पोचण्यासाठी अवैध धंदे विट्यात चालू आहेत. त्या लोकांचं सोय व्हावी, कारण त्यांना जर चांगलं शिकवलं, त्यांचं जर प्रबोधन केलं तर ते आपल्यासाठी भांडण करायला येणार नाहीत. तर त्यांच्यासाठी हे अवैध धंद्याचं जाळं विट्यात पसरलेलं आहे. मग त्यामध्ये ड्रग्ज असेल, गांजा असेल, गुटखा असेल, आकडा असेल. आज शहरात बघा प्रत्येकाच्या एका दुकानाची नाही पाच पाच दुकाने मटक्याची गाडी स्टँड समोर दिसतात. हे चालवतो कोण, याच्या मागचं राजकारण काय, हे सगळं सगळ्याला सगळं माहित असतं. फक्त माझं असं मत आहे, जर हा गुंडगिरी संपवायची असेल, जर हे दहशत संपवायची असेल तर याच्या मागचे मास्टर माइंड शोधले पाहिजे, याच्या मागचा आका शोधला पाहिजे आणि त्या आकावर घाला घातला पाहिजे. प्रसादनं ज्या कुटुंबाला मदत केली की ज्यांच्यावर अन्याय होत होता त्या मदतीचा केलेल्याचा राग मनात धरून आणि या बातमीचा राग मनात धरून पत्रकाराचं कर्तव्य एखाद्याला अन्याय झाला असेल तर त्याला न्याय मिळवून देणं, प्रशासन जर का त्याला साथ देत नसलं तर त्यासाठी पत्रकाराचं कर्तव्य आहे. ते कर्तव्य पार पडत असताना आणि चुकीच्या लोकांना म्हणजे दुश्मनांचा किंवा सैतानांचा चेहरा पुढे काढणं हे पत्रकाराचं काम आहे. ते करत असताना अशा प्रवृत्तीला पाठबळ कोणतर देतंय, याच्या मागं कोणतर आहे. पोलिसांनी आमची त्यांना मागणी आहे की जे ज्या दोघांनी हा हल्ला घडवला, ज्यांच्या मार्फत घडवला, त्यापेक्षा ज्या दोघांनी घडवला त्यांच्या कोणाशी संबंध आहे त्यांचा CDR तपासा, त्यांचे आर्थिक स्रोत तपासा आणि त्यांना सुद्धा यामध्ये धरा.
तरच हे थांबेल. कारण या पद्धतीनं अशा पद्धतीनं वापर होणारे भूमाफियाच्याकडून मोठ्या प्रमाणात विट्यात वापर चालू आहे. कुणाच्याही जागेवर जाऊन कोणीही काही करतंय, कायद्यानं कोण काही करत नाही आणि हे दहशत करायला या लोकांचा वापर होतोय. यासाठी सगळ्यांनी संघटित झालं पाहिजे. जसा पोलीस प्रशासन आहे तसा महसूल प्रशासन असेल, या सगळ्यांना आज थांबवण्याची गरज आहे. कारण मूळ हा भूमाफिया आहे. भूमाफिया थांबला की या सगळ्या गोष्टी थांबतील आणि या गुंडांचा बंदोबस्त होईल आणि इथून पुढे अशा प्रवृत्ती होणार नाहीत. तरी पोलिसांचा ही आपली मागणी आहे की जे काय फरार आहेत त्यांना तर लवकरात लवकर करावं आणि जे कोणी याच्या मागे आहेत यांचा सुद्धा छडा लावावा.
संघटनांचे कार्यकर्ते इथं आले, या सगळ्यांचं मी आभार मानतो. कारण पत्रकार केवळ बातमी देणारा म्हणजे पत्रकार नाही, जो व्यक्त होतो, जो बोलतो, ज्याला राग येतो, जो संवेदनशील आहे, तो प्रत्येकजण पत्रकार आहे. आम्ही बातमी लिहितो म्हणजे आम्हीच पत्रकार असं नाही, तुम्ही इथं आलेले सगळेच पत्रकार आहात. आणि हा हल्ला एकटा प्रसादवरचा नव्हता, हा हल्ला अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरचा होता. आणि खरंच आता सगळेच जे नेते बोलले त्या सगळ्यांचं मी आभार मानीन. त्या सगळ्यांनी नेमकी परिस्थिती मांडली, पण खऱ्या अर्थानं आत्मपरीक्षण करायची गरज आहे. हे गेल्या 4 महिन्यात आपल्याला दिसतंय, पण हे निव्वळ 4 महिन्यातलं नाही ना, ह्याच्या पाठीमागं 5-10 वर्षाची पार्श्वभूमी आहे. एखादा गुन्हेगार एखादा पाकिटमार स्टँडवर पाकिट मारतो, त्यावेळेस जर तुम्ही त्याचा कान नाही पकडला, त्यावेळेस त्याच्या कानफडत नाही मारली, तर तो मोठा सराईत गुंड होतो. आणि हे 4 महिन्यात दिसते ही माणसं सराईत का झाली, कधी झाली आणि कशी झाली, ह्याला जबाबदार कोण? निव्वळ राजकारण्यांच्याकडे बोट दाखवून, निव्वळ अधिकाऱ्यांच्याकडे बोट दाखवून किंवा निव्वळ पत्रकारांच्याकडे बोट दाखवून हे प्रश्न सुटणार नाहीत. प्रत्येक समाजातल्या प्रत्येक घटकांना आत्मचिंतन करायची गरज आहे. काल जर प्रसाद वाचला नसता, त्या क्षणभर विचार करा, त्या माऊलीनं त्या बहिणीनं जर प्रसादला मध्ये आली नसती आणि प्रसाद वाचला नसता तर इथल्या निषेधाला काही अर्थ नसता, इथं आपल्या आक्रोशाला काही अर्थ नसता. आज प्रसाद वाचला, प्रसाद आम्ही पत्रकार म्हणून जात्यात आहे. तुम्हाला असं म्हणायचं का अधिकारी सुखात आहेत? ते माजलेले भस्मासूर कदाचित पोलीस अधिकाऱ्यांना पण मारतील, नेत्यांना मारतील, नेते सुद्धा सुरक्षित नाहीत. मी विट्याचा म्हणून सांगताना अभिमान वाटायचा, ज्यावेळेस बाहेर गेलो की आज हे अभिमान वाटतो, कुठून आला तर विट्यासनं आला म्हणून. आज जर विट्यात वाल्मिक कराड तयार होत असतील, असे गुंड तयार होत असतील आणि दिवसा डावळ्या घरात घुसून जर मारत असतील तर विट्यातल्या प्रत्येक घटकानं जबाबदारीने विचार करायला पाहिजे, आत्मचिंतन करायला पाहिजे. नेत्यांनी आपल्यासोबत कोण येतंय, कोण बसतंय, आपल्या मांडीला मांडी कोण. राजकारण शाश्वत नाही, सत्ता शाश्वत नसते. आज या देशात अनेक चक्रवर्ती सम्राट होऊन गेले, सम्राट होऊन गेले, आज त्या लोकांची नावं सुद्धा लक्षात नाहीत. सत्ता कुठली शाश्वत नाही. त्यामुळे तुम्ही जे काम करता, एवढे सम्राट झाले पण छत्रपती शिवाजीराजा का लक्षात राहिला? तो माणूस त्याच्या कामातनं लक्षात राहिला.
तर तुम्हाला काय करायचं असेल या शहरासाठी, तालुक्यासाठी तर शाश्वत काम करा. तुमच्या आजूबाजूला कोण येतंय, कोण बसतंय, तुमची धाप कुणाच्या पाठीवर पडते, तुमच्या गाडीत कोण बसतंय, या सगळ्याचा विचार करा. आपण कुठल्या प्रवृत्तीला बळ देतोय? निव्वळ नेत्यांनीच नाही, पोलीस ठाण्यातल्या अधिकाऱ्यांनी पण विचार केला पाहिजे. आपल्या पोळीवर तूप ओढायचं किती? आज तुमच्या समोर गुटखा विकला जातो, तुमच्या समोर मटका चालू आहे, सगळे अवैध धंदे सुरू आहेत आणि तुम्ही म्हणता की आमच्यावर बोलू नका, आमच्यावर लिहू नका. अरे माणसांच्या मुळावर जर उठत असेल हे सगळं तर लिहायचं नाही, बोलायचं नाही, तुम्हाला जाब विचारायचं नाही. म्हणजे तुम्ही ज्या खुर्चीत बसता ते शोभेची खुर्ची आहे का? जर एखादा अधिकारी PI असेल, पोलीस इन्स्पेक्टर असेल, तो जर त्याचं काम करत नसेल, आता दादा म्हटले आम्ही कोणासाठी फोन करत नाही, दादा मान्य आहे आम्हाला, तुम्ही कोणासाठी फोन करत नाही, पण ज्यावेळेस अधिकारी एखादा काम करत नाही त्याच्या गचुऱ्याला धरा ना तुम्ही, तुम्ही का काम करत नाही? जर प्रशासनातले अधिकारी काम करत नसतील तर इथल्या सामाजिक कार्यकर्त्यांची, नेत्यांची आणि सगळ्या जनतेची पण जबाबदारी आहे अधिकाऱ्यांना जाब विचारणं. आजपर्यंत आपले सगळेच म्हणजे आम्ही पत्रकारांनी पण काही बंधनं पाळायला पाहिजे. निव्वळ आम्ही नेत्यांना दोष देऊ, निव्वळ सामाजिक कार्यकर्त्यांना दोष देऊ. आम्ही बातमी देताना राजूभाऊ आपली पण जबाबदारी आहे. आपण गांजाच्या झाडाला पाणी घालायचं का तुळशीच्या झाडाला पाणी घालायचं? आपण एखाद्याची बातमी देताना तो कुठल्या हेतून येतोय, तो निवेदन देतोय, ब्लॅकमेल करायला देतोय, पैसे हप्ते काढायला देतोय, पैसे उकळायला देतोय, आपल्या बातमीनं काय अपप्रवृत्ती पण मोठ्या होत आहेत, त्या पण मोकळत आहेत. आपण पण जबाबदारीने वागायला पाहिजे, आपण पण भान ठेवायला पाहिजे. निव्वळ नेत्यांच्याकडे आपण नेत्यांना प्रश्न विचारू, अधिकाऱ्यांना जाब विचारू आणि आपण मोकळं राहावं असं नाही चालणार. समाजातल्या प्रत्येक घटकानं जबाबदारीने वागलं पाहिजे. आणि आज विटा शहरात जे काही चित्र वाजलंय, जी काही परिस्थिती आहे, स्पेशल टास्क फोर्स निर्माण करा अशी मागणी करायची जर विट्यासाठी वेळ येत असेल तर हे फार चिंताजनक आहे. ह्या सगळ्यावर सगळ्यांनीच विचार केला पाहिजे. निव्वळ माईकवर एक बोलायचं, समाजात गेलं की वेगळं बघायचं, वेगळं जगायचं असं नाही चालणार. प्रत्येकानं विवेकानं विचार करायला पाहिजे आणि येणाऱ्या परिस्थितीवर उद्याचं विटा शहर तिथं शांततेनं जगता आलं पाहिजे, प्रत्येकाला शांततेनं नांदता आलं पाहिजे. आमच्या आया बहिणी दिवसा रात्री मध्यरात्री कधी इथं उजळ मातेनं फिरलं पाहिजे, समाधानाने फिरलं पाहिजे, असं इथलं चित्र आहे. एकेकाळी विट्याचं चित्र तसंच होतं ना. विटा म्हटलं की अभिमान वाटायचा. आज सांगलीचे काल आमचे पत्रकार मित्र ज्यावेळेस विट्यासाठी टास्क फोर्स निर्माण करा अशी मागणी दादा तुम्ही केली, पण खरं तर ती मागणी तुम्ही करत होता आणि माझ्या मनात त्याच्या वेदना येत होत्या दादा, वाईट वाटत होतं. कारण विट्यासाठी अशी मागणी करावी लागते लज्जास्पद आहे. आणि ही लज्जा इथल्या प्रत्येक घटकाला वाटली पाहिजे, नेत्यांना वाटली पाहिजे, पत्रकारांना वाटली पाहिजे, नागरिकांनी किंवा निवडणार नाही तर प्रत्येक घटकानं आपली जबाबदारी पार पाडली तर नक्कीच येणाऱ्या काळात विट्यात शांतता नांदेल आणि विटा पुन्हा विट्याचं जे जुनं वैभव आहे त्या वैभवाला विटा येईल. आपण सगळ्यांनी आज इथं आलात, सगळ्यांनी ज्या निमित्तानं आत्मचिंतन करूया आणि विट्याला परत वैभव मिळवून देऊया. आणि जी अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, तुम्ही कितीही हमले करा, हल्ले करा, आम्ही सगळे पत्रकार लिहित राहू, बोलत राहू, आम्हाला कोण कसं आहे, कोण काय करतं याचे सगळे चांगले अनुभव आहेत, पत्रकार सगळे जाणून आहेत. त्यामुळं आमची तुम्हाला हात जोडून विनंती आहे, हे भस्मासूर माजलेत, आज आमचं जळेल, उद्या तुमचं जळणार आहे. त्यामुळे वेळीच शहाणे व्हा, वेळीच जाग्यावर या, ही विनंती आहे. तरच विटा शहर चांगलं राहील, विट्याचं भवितव्य चांगलं असेल. आज प्रसादवर जो हल्ला झाला त्याचा आपल्या सगळ्यांच्या वतीनं आज सांगलीतनं आमचे अनेक पत्रकार मित्र आले, अख्ख्या जिल्ह्यातून मी सगळे धावून आले. ह्या सगळ्या पत्रकार मित्रांचं मी आभार मानतो. आणि इथं विट्यातल्या सगळ्या इथं आलेल्या सगळ्या नागरिकांचं, सगळ्या सामाजिक कार्यकर्त्यांचं आमच्या इथल्या पत्रकारांच्या वतीनं मी जाहीर आभार मानतो, अंतःकरणातून आभार मानतो. तुम्ही सगळेच असे सजग राहा, सावध राहा आणि कुणाच्याही अडचणीसाठी असेच धावून या. असं जर धावून आला इथून पुढं तर नक्कीच आता जो हल्ला झाला, मला वाटतं राजूभाऊ इथून पुढं अशी कोणी हिंमत करणार नाही. आज जे लोक आलेत, आज जे तुम्ही सगळे व्यक्त झालात, तुमच्या अंतःकरणातली तळमळ व्यक्त केली, मला खात्री आहे इथून पुढं कुठलंही भांडवल अशा पद्धतीची हिंमत करणार नाही. आणि माझी आधी पोलीस अधिकाऱ्यांना पण हात जोडून विनंती आहे, आमचा तुमच्यावर रोष नाही, तुमचं आमचं भांडण नाही, आम्हाला या शहराची कायदा व्यवस्था पाहिजे. तुम्ही तुमचं काम नीट करा, आम्ही तुमच्यासोबत आहे. पण तुम्ही जर तुमचं काम नीट करत नसाल तर आम्ही तुमच्या कानाला, तुमच्या कचोऱ्याला धरायला कमी करणार नाही, तुमच्या बकोडीला धरून जाब विचारू आणि तुम्हाला चांगलं काम करायला भाग पाडू, एवढा इशारा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सहकारी पत्रकार मित्राच्या वरती प्रसादवरती हल्ला झाला, त्या संदर्भात निवेदन देण्याकरता एकत्रित आलेलो आहोत. सर्वप्रथम प्रसादवरती झालेल्या हल्ल्याचा, भ्याड हल्ल्याचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो. त्या हल्ल्याच्या वेळी ती भगिनी होती म्हणूनच प्रसाद वाचला, अन्यथा प्रसादला श्रद्धांजली वाहण्याची आज वेळ आली असती. त्या भगिनीला खरोखरच या ठिकाणी राष्ट्रपतीच्या वतीनं शौर्य पदक देण्यात आलं पाहिजे अशी एक मागणी आपण करूया. आणि मी व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघाच्या वतीनं, सांगली जिल्ह्यात व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघाच्या वतीनं या भ्याड हल्ल्याचा तीव्र निषेध करतो. सर्व पत्रकारावरती हा हल्ला झाला असं समजून आम्ही सर्व पत्रकार एकत्रित आलेलो आहोत. दत्ताभाऊंनी सांगितल्याप्रमाणे पत्रकारांनी यापुढच्या काळामध्ये गांजाच्या झाडाला पाणी घालायचं का तुळशीच्या झाडाला पाणी घालायचं याचं आत्मपरीक्षण आपण सर्वांनी करूया. पुन्हा एक वेळा या ठिकाणी या भ्याड हल्ल्याचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि दोषीवरती कडक कारवाई झाली पाहिजे अशी मी सर्व पत्रकारांच्या वतीनं मागणी करतो. धन्यवाद.
तेवढ्यांनी सावली द्या. 2 मिनिट फक्त मी घेणार आहे आपले. विटा शहरातील आणि तालुक्यातील सर्व राजकीय पक्षाच्या संघटनांच्या नेत्यांचे आणि सक्रिय कार्यकर्त्यांचे मी धन्यवाद व्यक्त करतो की पत्रकारांच्या पाठीशी आपण ठामपणे उभे राहिला. प्रसादवर झालेला हल्ला हा सांगली जिल्ह्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील पत्रकारितेवर झालेला हल्ला आहे. मी या हल्ल्याचा तर तीव्र शब्दात निषेध करतोय, पण जिल्ह्याच्या पोलीस प्रशासनाचा सुद्धा मी निषेध करतोय, कारण एक दिवस आधी तुम्हाला माहीत असताना हा हल्ला झालेला आहे. हा हल्ला तुम्हाला तो रोखता येणं शक्य होतं, तुम्ही तो रोखलेला नाही आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की जिल्हा पोलीस प्रमुखांना माझं आव्हान आहे, आपल्या खुर्चीवर बसून फार काळ असं राजकारण केल्यासारखं कारभार करता येत नाही. एकदा विट्यात उतरा, खाली रस्त्यावर या, काय चाललंय बघा या विटा शहराचं. या विटा शहराचं वाटोळं करण्याचं काम इथले पोलीस अधिकारी कर्मचारी सुद्धा करत आहेत. यांचे गुन्हेगारांशी संबंध आहेत असे लोक उघड बोलायला आलेले आहेत. ही गंभीर घटना आहे आणि या विरोधात पत्रकार म्हणून पोलिसांची सुद्धा बाजू मांडणाऱ्या पत्रकारावर जर हल्ला झाला असेल, त्यानं जी भूमिका मांडली ती भूमिका चुकीची नव्हती. ज्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे, ही जी त्याची भूमिका होती, या भूमिकेला जर चार फाळकूट दादा कोयत्याने येऊन त्याच्यावर हल्ला करत असेल कोयता घेऊन, तर याचा अर्थ सरळ आहे की कायदा सुव्यवस्था हा विषय तिथं राहिलेला नाही आहे. पण आज कोयते आमच्या पाठीवर पडत असतील तर उद्या हे पोलिसांच्यावर पण पडणार आहेत. कारण हा भस्मासूर उद्या तुम्ही मोठा करावा आहे, हा भस्मासूर एक दिवस तुमच्या पण पाठीवर कोयता हल्ल्याशिवाय राहणार नाही. माझं या जिल्ह्याच्या पोलीस प्रशासनाला आव्हान आहे. आम्ही काल जिल्हा पोलीस प्रमुखांच्या साठी भेटायला गेलो होतो, ते एक अर्धा तास थांबले होते पत्रकारांच्यासाठी, विट्याचे पत्रकार यायचे होते, उशीर झाला आणि अप्पर पोलीस अधीक्षकांनी आमच्या निवेदनाला स्वीकार घेऊन त्या सगळ्या मागण्या, ज्यामध्ये आम्ही स्थानबद्धतेची मागणी केली आहे, मोक्याची मागणी केलेली आहे, या सगळ्या प्रकरणामध्ये कारवाई करणं त्यांना शक्य होतं. ती कारवाई त्यांना अजून सुद्धा करता येणं शक्य आहे, ती कारवाई केली पाहिजे ही आमची मागणी आहे. इतर जे आरोपी आहेत त्या प्रकरणातले, ते आरोपी अटक का होत नाही आहेत एवढ्या वेळात? आता कालचा पूर्ण दिवस पोलिसांनी वाया घालवलेला आहे आणि हे जर आरोपी अटक झाले नाही तर याहून मोठा मोर्चा आणि जिल्हाभर राज्यभर आंदोलन आम्ही हे घेऊन जाणार आहोत. 9 तारखेला मुख्यमंत्र्यांची आमची या पत्रकारांच्या हल्ल्यासंदर्भात भेट आहे, त्यावेळी आम्ही विटाचं प्रकरण मुद्दा म्हणून घेऊन जाणार आहे. कारण विटाच्या प्रकरणामध्ये एक दिवस आधी पोलिसांना कल्पना असताना सुद्धा प्रसादवर हल्ला झालेला आहे. हे प्रकरण गंभीर आहे. हा एकटा प्रसादचा प्रश्न नाही आहे, हा जिल्ह्यातल्या राज्यातल्या पत्रकारांचा प्रश्न आहे. महाराष्ट्रातल्या जर या महाराष्ट्रामध्ये पत्रकार संरक्षण कायदा सरकारनं केलेला आहे तर पत्रकारांच्या संरक्षणाची जबाबदारी कायद्यानं जिल्हा पोलीस प्रमुखांच्यावर आलेली आहे. आणि जर जिल्हा पोलीस प्रमुख यामध्ये जर ऍक्शन घेत नसतील तर आम्हाला या विरोधात अजून तीव्र आंदोलन करावं लागेल. मी विटा शहरातल्या नागरिकांना एकच आवाहन करणार आहे, उन्हाच्या तडाख्यात सुद्धा तुम्ही आलात आणि अशा वेळी बोलणं योग्य नाही, पण मी एक सांगतो की या विटा शहराचं वाटोळं होण्याचं काम सुरू झालेलं आहे. मुलांना या अंमली पदार्थांच्या नादाला लावण्याचं, त्यांना वेगवेगळ्या पद्धतीनं पैसे द्यायचे आणि सावकारीनं उकळून घ्यायचं आणि त्याच्या आईबापांच्याकडून त्याची वसुली करायची, हा एक प्रकार, जमिनीच्या बाबतीतला प्रकार, वेगवेगळ्या प्रकरणात होणाऱ्या अपहरणांचे प्रकार, खून आणि खुनाचे गुन्हे उघडकीस न येणे, या सगळ्या घटना जर लक्षात घेतल्या आणि या विरोधात जर प्रसाद सारखा पत्रकार आणि तो विट्यातले पत्रकार जर लिहित असतील तर त्यांच्यावर हल्ला होतो, तेव्हा कुठेतरी या प्रकरणामध्ये या अँगलने सुद्धा तपास होणं हे आवश्यक आहे. याबद्दल बोललं गेलं पाहिजे. आणि केवळ हे आरोपी आणि आरोपींच्या पाठीशी कोण आहेत, त्या आरोपींच्या पाठीशी शोधताना यामागे कुठेतरी ह्या पूर्वपीठिका आहेत का याचाही तपास करणं गरजेचं आहे. मात्र पोलीस या प्रकरणामध्ये बोटचेपी भूमिका घेत आहेत असं आमचं आता मत झालेलं आहे. या आता आज जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या तालुक्यातून आणि सांगली जिल्ह्यातून सुद्धा आज सोलापूर विभागीय सचिव मराठी पत्रकार परिषद चंद्रकांत क्षीरसागर, जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, सरचिटणीस प्रवीण शिंदे, डिजिटल मीडियाचे संजय माळी आणि कुलदीप देवकुळे, मोहन राजमाने हे पदाधिकारी जेव्हा येत आहेत, आम्ही येताना गाडीत हेच विषय चर्चा करत आलो होतो की या प्रकरणामध्ये नेमकं झालंय काय की या प्रसादच्या आरोपींना सुद्धा अटक करायला पोलीस वेळ लावत आहेत. दोन आरोपी स्पॉटवर सापडले असं सांगून तेवढ्यापुरतं हे प्रकरण मिटवण्याचा जर प्रयत्न असेल तर तो कदापि खपवून घेतला जाणार नाही. या सगळ्या मागे जी एकूण घडामोडी घडलेल्या आहेत त्या घडामोडीचा विचार पोलिसांनी तपासाच्या वेळी केला पाहिजे. हा तपास डीवायएसपींच्याकडे गेला पाहिजे अशी आम्ही मागणी केली आहे. आणि त्यापेक्षा महत्त्वाचं सुद्धा एका पत्रकारावर हल्ला ज्या कारणासाठी झाला आहे तो विटा शहरातल्या कायदा आणि सुव्यवस्थेच्या प्रश्नाचा विषय आहे आणि त्या संदर्भात टास्क फोर्स हा नेमला पाहिजे. टास्क फोर्स म्हणण्यापेक्षा या विटा शहरातली गुन्हेगारी खोडून काढण्यासाठी जिल्हा पातळीवर एक फोर्स निर्माण करून पाठवला पाहिजे ही आमची मागणी आहे. आणि विटा हे सुवर्णनगरी, शांत शहर म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या शहरामध्ये या पद्धतीची जी गुन्हेगारी वाढीस लागलेली आहे ती गुन्हेगारी मोडीत काढायची असेल तर प्रसादवर झालेल्या हल्ल्यात त्याचं रक्त जे सांडलेलं आहे, त्याच्या हातावर टाके पडले आहेत, तो आज जर समजा या प्रकरणामध्ये जर त्याचा जर जीव गेला असता तर त्याची जबाबदारी कोण घेणार होता आणि आज आपण काय करणार होतो नेमकं? आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की त्यानं कुठल्या कारणासाठी धाडस केलं होतं, त्यानं कुठल्या कारणासाठी पत्रकारिता केली होती. तुम्हाला त्या गोष्टीची किंमत आहे म्हणून तुम्ही सगळे विटा शहरातील नागरिक आलात, पण जिल्हा पोलीस प्रमुखांना या गोष्टीची किंमत आहे का नाही, या शहराच्या डीवायएसपीना या गोष्टीची किंमत आहे का नाही, त्यांना या प्रकरणामध्ये तपास करायचा आहे की नाही, का फक्त नाटक करायचं आहे, हे सगळं या प्रकरणामध्ये दिसणार आहे. पण आम्ही पत्रकार एवढ्यावर थांबणार नाही. विट्याचे पत्रकार लिहितीलच, सांगलीतले पत्रकार सुद्धा आम्ही हे विट्यातलं काय चाललंय हे विधिमंडळ अधिवेशन सुरू होण्यापूर्वी आम्ही यांच्या सगळ्या कारनाम्यांचा पोलखोल मांडू. आता कराड आणि तासगाव, कराड आणि सातारा जिल्ह्यातील पत्रकार आलेले आहेत, त्यांनी आपल्या आंदोलनाला पाठिंबा दिला, आम्ही त्यांना धन्यवाद देतो. आपल्या विटा शहरातील सर्वांना धन्यवाद देतो आणि आता मोर्चाला प्रारंभ होईल एवढंच सांगतो. धन्यवाद.
पिसाळ यांच्यावर हल्ला करणाऱ्या गुन्हेगारांना स्थानबद्ध केलंच पाहिजे. मोकाची कारवाई झालीच पाहिजे. पत्रकार एकजुटीचा विजय, पत्रकार एकजुटीचा विजय. हल्ला करणाऱ्या गुन्हेगारांना शासन झालंच पाहिजे. पत्रकार प्रसाद पिसाळ यांच्यावर हल्ला करणाऱ्या गुन्हेगारांना शासन एकजुटीचा विजय. विटा शहर गुन्हेगार मुक्त झालंच पाहिजे. विटा शहर गुन्हेगार. पत्रकार एकजुटीचा विजय.
पत्रकारांच्यावर हल्ले करणाऱ्यांना कडक कारवाई झालीच पाहिजे. पत्रकारांच्यावर मोका अंतर्गत कारवाई झाली.
जरा पाठीमागे सरका.
पत्रकार असू द्या पुढे, आपण नको.
आपल्यापर्यंत पोहोचवलेल्याच आहेत. आमची एक मागणी आहे की आपल्या अधिकारात आहे, या गुन्हेगारांना स्थानबद्धतेची कारवाई करणं शक्य आहे. यांच्या बाकीच्या कारवाईंचं रेकॉर्ड करावं आणि यांना स्थानबद्ध 1 वर्ष होऊ शकतात किंवा यांच्यावर मोका अंतर्गत सुद्धा कारवाई होऊ शकते. यांच्यावर यापूर्वी सुद्धा याची कारवाई झाली आहे हद्दपारीची, तर आपण यांच्यावर जास्तीत जास्त कठोर कारवाई करावी अशी एक आमची मागणी आहे. आणि त्याचबरोबरीने आम्ही पोलीस प्रमुखांना सांगितलेलं आहे की एक स्वतंत्र फोर्स निर्माण करून या इथली गुन्हेगारी मोडीत काढावी. आपण या प्रकरणामध्ये पुढाकार घ्यावा या तपासामध्ये आणि हा तपास जास्तीत जास्त बिनचूक होऊन ह्या गुन्हेगारांना कडक शासन लावावं की ज्यामुळे महाराष्ट्रात कुठल्याही पत्रकारावर हल्ला करण्यास धाडस होणार नाही, या पद्धतीने कारवाई व्हावी आणि पत्रकार संरक्षण कायद्यानुसार यामध्ये गुन्हा दाखल व्हावा अशी आमची मागणी आहे. आणि या प्रकरणामध्ये जर कारवाई झाली नाही चांगली तर आम्हाला महाराष्ट्रभर हा आंदोलन करावं लागेल. 9 तारखेला मुख्यमंत्र्यांनी आम्हाला वेळ दिलेली आहे राज्यातल्या पत्रकारांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या संदर्भाने. हा विषय विट्यामधला तिथेही येणार आहे आणि त्या प्रकरणामध्ये आदल्या दिवशी संध्याकाळपासूनच्या घटनाक्रमात साधारण माहीत होतं की त्याच्यावर हल्ला होऊ शकतोय, तर याचा विषय होणार आहे. त्यामुळे आपण या लवकरात लवकर ही कारवाई करावी अशी माझी तुम्हाला विनंती आहे.
दोन राहिलेले.
उर्वरित दोन्ही आरोपी.
हो, आता यामध्ये आपण खुनाचा प्रयत्न कलमांतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. दोन आरोपी आम्ही तात्काळ जे मुख्य घटनास्थळी होते त्यांना हत्यारानिशी आम्ही ताब्यात घेतलेला आहे. उर्वरित दोन आरोपींचा आम्ही शोध घेत आहोत. आज संध्याकाळपर्यंत आम्हाला ते दोन्ही आरोपी मिळून जातील. दुसरी गोष्ट, आपण जे प्रतिबंधक कारवाई सांगितली त्याप्रमाणे आम्ही ऑलरेडी 111 BNS नवीन भारतीय न्यायसंहिताखाली एक कलम 111 ऑर्गनाइज क्राईम आहे, त्या अंतर्गत कलमवाढ केलेली आहे. त्याचबरोबर प्रिव्हेंटिव्ह ॲक्शनसाठी आम्ही मॅक्सिमम चांगली कारवाई करण्यासाठी त्यामध्ये प्रयत्नशील आहोत. आम्ही स्वतः यामध्ये तपासामध्ये योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत. आम्ही स्वतः याचं पर्यवेक्षण करत आहोत. API Pale साहेब चांगल्या पद्धतीने तपास करत आहेत. आरोपींना शिक्षा होईल अशा पद्धतीनं आम्ही सगळे जे काही एव्हिडन्स आहे ते कलेक्ट करून त्यांना शिक्षा होईल यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
राज्यात इतर ठिकाणी पत्रकार संरक्षण कायद्यानुसार गुन्हे दाखल झालेले आहेत, तसा इथं देखील दाखल व्हावा पत्रकार संरक्षण कायद्यानुसार दाखल.
साहेब, आणखी एक आहे की यामध्ये आम्ही जी भूमिका घेतली की ते केवळ आमच्या पत्रकारांच्या हल्ल्याचीच मागणी असं नाही, या विटा शहराला गुन्हेगारी मुक्त करणं आवश्यक आहे. आता आम्ही मोर्चाने येत असताना एका माणसानं अडवून आम्हाला सांगितलं की पोलिसांच्या समोरच काल लुटीचा एक प्रकार झाला रात्री आणि त्या माणसानं गाडी सोडून देऊन पळत इथं पोलीस ठाण्यात येण्याचा प्रयत्न केला, त्याला कुणीही सहकार्य केलं नाही. तर असं हे गंभीर गोष्ट आहे. काल रात्रीची घटना आहे, आपल्या CCTVमध्ये असेल तर बघावं. पण आम्ही ही मागणी करतोय की त्या इथल्या गुन्हेगारीला मोडीत काढण्यासाठी आपण यामध्ये पुढाकार घ्यावा.
येस, आम्ही 100%.